नमस्कार, आज मी तुम्हाला वाटाण्याचा ठेचा बनवून दाखवणार आहे. तर याला तुम्ही वाटाण्याची चटणी देखील म्हणू शकता. तर अगदी कमी साहित्यात झटपट हा ठेचा तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला पॅनमध्ये एक वाटी ताजे मटार घालायचे, एक चमचा तेल टाकायचे. आता हे वाटाणे आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे. तर गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता इथे मी बारीक गॅसवर तीन ते चार मिनटं वाटाणे भाजून घेतले. असे वाटाण्याला डाग पडायला लागले की समजायचे वाटाणे चांगले भाजले. काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये हिरवी मिरची टाकायचे, अर्धा चमचा तेल घालायचे. आता हिरवी मिरची देखील आपण तेलामध्ये भाजून घेणार आहोत. ते साधारण इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर तिखटाचे प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हिरवी मिरची देखील भाजून झाली, गॅस बंद करूया आणि यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता हिरवी मिरची आणि लसण मिक्सरच्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. झाकण लावून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हिरवी मिरची आणि लसण मी मिक्सरला वाटून घेतलं आहे, काढून घ्यायचं आहे आणि त्याच मिक्सरच्या बाउलमध्ये भाजून घेतलेले वाटाणे घालायचे. झाकण लावून मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचे. आता इथे बघा मिक्सरला मी वाटाणे असे जाडसर वाटून घेतले. पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे. आता जिरे छान फुलले की मिक्सरला वाटून घेतलेली हिरवी मिरची आणि लसण घालायचं आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकूया. हिरवी मिरची देखील तेलामध्ये एक मिनटं परतून घ्यायचे. तर मिरची भाजून घेतल्यामुळे तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी लागतं. आता हिरवी मिरची देखील आपली चांगली भाजून झाली. मिक्सरला वाटून घेतलेले वाटाणे घालायचे.
चवीनुसार मीठ टाकायचे. आता मिक्स करून परतून घेऊया. तर हा ठेचा तुम्ही नुसता चपाती भाकरीसोबत जरी खाल्ला तरी खूप छान लागतो किंवा तुम्ही जेवणाच्या ताटासोबत तोंडी लावण्यासाठी देखील वाढू शकता. आता या ठेच्याला मी मिक्स करून दोन ते तीन मिनटं बारीक गॅसवर परतून घेतलाय. तर वाटाणे भाजून घेतले त्यामुळे खूप जास्त वेळ परतायची गरज नाही. तर तयार झाला आपला मस्त झणझणीत वाटाण्याचा ठेचा किंवा चटणी. हा ठेचा तीन ते चार दिवस टिकतो, तुम्ही प्रवासाला सुद्धा नेऊ शकता. तर या पद्धतीने वाटाण्याचा ठेचा तुम्ही घरी करून पहा आणि रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानसा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.